बातम्यांची पहिली पसंत Super Maharashtra News.
Paranda विधानसभा मतदारसंघाचे माजी आमदार राहुल भैया मोटे यांची अपघातस्थळी भेट व उपजिल्हा रुग्णालयात जखमींची विचारपूस. आज सकाळी परंडा सोनारी रस्त्यावर एस टी बस झाडावर आदळून भीषण अपघात झाला होता. यामध्ये अनेक प्रवासी जखमी झाले असून यामध्ये शालेय विद्यार्थ्यांचा सुद्धा समावेश होता. अपघाताची माहिती फोनवर मिळताच राहुल भैया मोटे अपघात ठिकाणी हजर झाले. यावेळी परिवहन विभागाचे धाराशिव जिल्हा विभागीय नियंत्रक भालेराव तसेच परंडा आगार प्रमुख शिनगारे उपस्थित होते. यावेळी जखमींना तात्काळ उपचार उपलब्ध करण्याच्या सूचना भैयासाहेब यांनी दिल्या आहेत. यानंतर राहुल भैयांनी उपजिल्हा रुग्णालय परंडा येथे जाऊन जखमींची पाहणी करून विचारपूस केली व सर्व जखमींना व्यवस्थित उपचार करण्याच्या डॉक्टरांना सूचना केल्या आहेत.